जे आपण केछा गुरु शब्दम चाल्या, खास जर जुने माई जर भजन करते हुए, अबे साई पब्लिकेम रंग लायरो काम, हसाडत खेळत, हसत खेळत, हमारे वो हाऊ दी फुफा नाम तो उत्तम उत्तम। काई कचनी वो जोडे माईती, राम लक्ष्मण जोडे माईती। काई भगवानेन पसंद आवगो को गोळो हो। हमारी नावा पाठीवाळ मारो उत्तम फुफा चलेगो। पण हाऊ भजन एक यूट्यूब असो गाजो। नेट काढली तो कोनी का? काई भजन रहू दी दनेरे माई। आणि अत्राच के लागो। साधणो काई करो जीवडारो। ए साधणो काई करो तारो मारो।
साधणो काई करो तारो मारो।
ए
साधणो काई करो तारो मारो।
ए साधणो काई करो जीवडारो। ए साधणो काई करो तारो मारो।
साधणो काई करो तारो मारो।
हा, हा।
साधणो काई करो तारो मारो।
ए साधणो एक न एकला जायरो। ए साधणो एक न एकला जायरो। हा, हा। हा, एकच भजन लिहितो, बाकीरो भजन कोनी लिहितो। पण जे टाइमेन कसो का रे नी, पण जखेम दिसे पण वर एकला जाय रे। अरे संत कच, गेले दिगंबर विसरल्या विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगा माझी. आज कत्ते स्थानी जाओ, नावा पाटील उत्तम महाराज के दिने तो पहिल्यांदा हाईच भजन कच, हाई भजन लिहितो। अरे कीर्ती करो तो अशी करो, जाय बाद लार नाम निकळी जाय, लार नाम
निकळे जाय।
अब हमार जे हाय मंडळ बाबा फुफायनूर A to Z गीदेमाच बोलच, पण सारी मनोरंजन करणार गीतच। हम तरी हम जे गुरुर जे वचनेम छा, वो गुरुर वचनेम रिया, वो गुरुर वचनेन एक एक पगे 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 मेलतू मेलतू चाल रे छा।
करताणी जे आज याडी चलेगी, जेन 14 दन वेगे, 13-14 दन वेगे, छोडताणी चलेगी। अब कत चलेगी छ, कत रेरी छ, कत खारी छ, तो मालम छेनी, पण वोरे नामी जे आपण कररे छा। गरुड पुराणेर माहितीती वर जे 10 पिंड कराचा आपण दररोज एक। वरे नंतर 10 धावो करेर बादेमा 13 दनेर नंतर याडी सांजळा 12 वाजेन हल जावच। अतेती आणि वरो एक मिनारो जे पहिलो आपण शारदा मिनार मिना मनक्या करावा छा, वो मिनारे 1 तारखेन याडी याम्यपुरेन पुजाव, याम्यपुरेन
पुजाव।
हा, हा, काय बरोबर छ? चक्के रेट आलडा आलडा ये हमार चक शांत वेगी। तमारो कन्नास नाही आलडा, सातणो जरी के लागेन, बाईयो जरी के लागेन, चाल तो हलकीच बात तमार। करताणी, ए सेवालाल, तारो समाज कतरी लार पडरो छ, जे आपण आरक्षण आभाल वात के लागे ते, ST आरक्षणे सारू। हाई मनोरंजन वात वेगी पण, हाई तो सामळ मेलचा पण, पण जे आपण सवार करे छ, सवारेर पिढी सारू करे छ, सवारेरी आजेरी कोनी। आपण तो दन चले गे, डोकरी डोकरा वेगे आपण। वय चले गो, पण आपण सवारेर जे पिढी छ, छोईची जाबर छ, वरे सारू लढा रे। अबेस्तानी कष्ट करन तो शिक्षण शिकारे छो कोनी? साटान जारे छो 12-12 मिना, 6-6 मिना साटा तोडरे छो भडाव। आणि जे टाइमेन केर वात आज वो टाइमेन लार सरको छो। करताणी जागो बंजारा भाई अवतारी जागो। ए अवगुण मूळ किडा भेजेल कागो। ए टालोट पारो लार रे गोनीरा। अरे भाई वाह। जागो बंजारा भाई अवतारी जागो। आपणे स्थानी आबे स्थानी आपण मनोरंजन किदे बोले, तरी थोडसे एक वेळ समाजे सारू बोला, थोडसे एक वेळ ये समाजेन दा, कारण आते दांग पिढी घण बिगड गी ना, कोनी का? अरे जे आपणी पिढी वेती लारेरी, आज ऊ बिगडगी, व्यसनेम जायला, दारू, पुडी।
छे छे जकोण काम कर लाग, सवारेर पिढी आज जे तरुण पिढी छ, व्यसनेम चलेगी। अरे वोरे सारू एक दन लढा, वोरे सारू एक दन। ए जागो बंजारा भाई, अवतारी जागो। ए आवगो रामुला गिरा दे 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 जागो। भाई वाह। हो, ये पिसा पुकारे। अरे भाई ओ। ए काली रे माई बिया कलोळा वेगो। खरी वातेरो मूळा भुलागो। नकले मा जिंदगी गमारे मारो। अरे भाई। ए न्याय नीतीरो पतो लागेनी। ए लाठी लबाडीरो बाजार वेरो। ए जमाने मा खरे चालेनी मारो राम। ए गोरमाटी अवतरी जागो। एक वेळ आपण हे समाजेन थोडीशी वेळ दा। कलीरे माई कल्लोळ वेगो, खरी वातेरो मूळ भुलागो।
गर्दा करू नका हो तुम्ही, बसा बसा 5 मिनिट.
शरद बाबाराव कोण रे? बाबासाहेब, शरद बाबासाहेब पवार या मारे नानक्या बंधू सामती 101 रुपया दिने करताणी। आज कलीम कल्लोळ वेगो, खरी वातेन कोई मानरे कोनी। आणि वेळ जायेर बाद वांद्रे नाई मातो खजारे, वांद्रे नाई मातो
खजारे।
वांद्रे नाई मातो खजारेच करण सीताराम महाराज ठीक छ, सीताराम महाराजच
ठीक आहे।
खरी वाते कळेनी आज समाजेन। जे खरी वात केरेचा आपण, जे खरे शब्द केरेचा हाऊ समाजेन पटरो कोनी, पटरो। ओरे सारू सीताराम महाराज पक्को कर मेलो भडा, येंदून हाई कळेन का येंदून हाई तरी कळच, हाई तरी।
ये भजने पर्या दीपक भास्करराव जाधव येरो छोरा छ। भाऊ तन्ना ये हमारे मित्र सामती सुद्धा 101 बहुमान दिने, धन्यवाद। करताणी म काई केरो छु? अरे आज समाजेमा खरी वातेन किंमत छेनी भ्या। कोनी भ्या? आज जर डॉक्टर जर आतो विय, डॉक्टर पेशंट तपासतो विये आणि वरे कन फरक पडगो तो डॉक्टर कन जावच। पण आज ये जमानेम कु वेगो छ, डॉक्टर साहेब खरो जरी केरो हेणो आणि एखादी झुटक्या फुटक्या MA BA करमेलो हेणो, ऊ जरी केलागो, नाही, नाही, हीच बीमारी आहे, हीच बीमारी
आहे।
तो आपण जे पहिले खरो केरता वरो सांभळेनी। कोनी कोनी, ई कमी पिसाम करो, ईच खरो करोच रे, वो अतरा पिसा लेन कत घाला करन कस। आज आपलो समाज खरेन किंमत कोनी देरो, खरेन किंमत कोनी
देरो।
न्याय नीतीरो पतो लागेनी, लाटी लबाडीरो बाजार वेरो, ये नकलेम जिंदगी गमारे, नकलेम जिंदगी
गमारे।
अरे नकल कोनी तो सोंग छ काई, सोंग काई? आई सोंग करताई ढोंग कररे छा, ढोंग करताई
कररे छा।
ए निसर्गेरी वाळ निराळी। निसर्गेरी वाळ निराळी छ। ए वकलन पलाती भिया खागी रे आळी।
वा, वा, वा।
वजी लागे जको बुंडा वही लेगी मारो। अब तरी जागो। ए निसर्गेरी भिया वाळ निराळी हो। अरे वकडन पलाती भिया खागी रे आळी। हो। निसर्गेरी वाळ निराळी। वकडन पलाती खागी आळी। आज निसर्गेर वाळ छ मारी याडी हो। भजन पूजन कशासाठी? हो, हो। भजन पूजन कशासाठी?
माणसाला माणुसकी येण्यासाठी.
मनक्या मनक्यापण आरोच काई? ये हमारे फुफान मालम छ, मनक्या मनक्यापण आरोच काई फुफा? एक केरे तो दी केरे जांगेती। अरे मनक्या मनक्यापण लाव तो समाज जागृत वे, नी तो मारो समाज घणो भोळो। कोरी कोर कचा, आम्ही एक नाही, आम्ही 2 लाख 30 देतो, चला, 2 लाख 30 देतो।
एखादी गोरमाटी जर केला गो, 1.80 तुझ कोनी कोनी, 2 लाख 30 ठीक छ, 2 लाख 30
ठीक।
पण साटा तोडन आयर बादेम जना काही 70 आणि 80 हजार उरच। पुन्हा कच याडीन ही केरो जकोण ठीक, ही केरो जकोण
ठीक।
बस असो समाज छ, ये एंडेन जर एंडेच करेच वे, तो बस भजन कीर्तन कसेन करेचो, भजन कीर्तन कसेन
करे?
आपण भजन कसे सारू कराचा? ही याडी आज 16 दनेर नंतर उच जावाळच। कोनी का? 16 मुकामेर नंतर वर 16 मुकाम कुणस? याडीन 10 पिंड किदे कुणस? वो 10 पिंडेती तयार वियो काई? याडी शेवटेर मुकामे नेमको न्याय निवाडो काई वच? हाई आपणेन मालम छे। आणि केरे कोनी, निस्त भजन करे, निस्त भजन
करे।
जन्मा येवोनिया देख करा देहाचे सार्थक, देहाचे
सार्थक।
पच देहाचे सार्थक करे सारू। सीताराम फुफा कच्चे लोक दिखाई जरा। राम नाम चावच कोनी? वाचे नाम विठ्ठलाचे, तेणे सार्थक हो देहाचे। म बी दशेक पामडीच पेरलू काय को।
मत रे बडा चालेल।
करताणी आज जे केरेचा निसर्गेर वाळ निराळीच मारी याडी हो। आज जे रात्रा केम वेजाय, पण एक वात ध्यान रखाडो, जे आपणेन करेच, सवार नाती पोते सारू करे, नाती पोते सारू
करे।
अरे जत्ता आरक्षण लढाच पहिले जार तम पामडी घालन जायचं आहे, तम पामडी घालन
जायचं आहे।
येरो वरो को मत मारी याडी हो, आज समाज आपण तो दसेक दसेक सदरतू आरोच। एक बाई जर निकळी तो वर लार दी तीन बाई निकळी जाय, दी तीन बाई निकळी। तो काई वो बाई जारीच कच रे, वो निस्त जादा निस्त नाचन डिगरारीच कच।
नाचे सारू जारीच की रे।
नाचे सारू कोनी याडी हो। आज आपणे समाजेन हाव वेळ छ, आज आपणे समाजेन हाव
वेळ छ।
पण हमार वेळ 20 मिनिटेर छ, हमार वेळ 20 मिनिटेर छ। करताणी एक छोटस दी बोलू काय दी भजनेरो? ए बेटा रोवच रे, बेटी रोवच। ए आंगणो सुनो छ रे, मांडवा सुनो छ। ए बेटा रोवच, तार बेटी रोवच। ए आंगणो सुनो छ रे, मांडवा झालो छ।
ए नानक्याती मोठे वेगे। ए बेटान केळो। सेवा कर बापेरी वातेन मानो। ए मतलबी दुनिया मजार मारो रा। बेटा रोवच रे, बेटी रोवच। ए वाया करायो बाप ताटे माटेती।
बाबा।
वाया करायो बाप ताटे माटेती। कसे सारू? ए अंग सुख मळी ए वंदुरे आशाती।
वा भाई वा, भाई वा।
आज समाजेमा वसो चालेनी मारो रा।
बेटा रोवच रे,
बेटी रोवच। हा एक भजन कोनी। आज रे तरुण पिढीन केणो छ। जे याडी आपण लिदे छा, नानक्याती मोठो कसे सारू करच बाप? सवार आपणेन आधार म्हणून। नी याडियो, आपण बेटान जन्मेता छा, कसे सारू कराचा? काई सवार मन बुढापणे पोसे करताय, कोनी का? पण आज एक बुढापणे पोसरेच काय? पण आता तमार बेट बेटा नाती पोत कर कोनी केरे छो काय? हमार तानी तामिली तो को याडीन मालम छ। ओ फुफीन हमारे। करखाले को? रेणुकाबाई लक्ष्मण राठोड, हमारे नानी सामती रेवाळ करम 51 रुपया दिनीस खासच भजन कळवो करन। मन तो वते साई आता नी, तमार काय पोतऱ्या ठाले वे। वते साई काय मन आता नी। याडी ते काय नाही आता।
ए वाया करायो बाप ताटे माटेती। ताटे माटेती वाया करायो। ए सवार आधार दिए ओरे आशाती।
वा भाई वा, भाई वा।
पण अब घरे बार काढ रे मारो रा।
बेटा रोवता तारा बेटी रोवता।
ए आजेर बेटा सवारवी ए बापा।
बाबा।
ए करताणी बोलगे आंगेरी माता।
वा भाई वा, भाई वा।
ए रोवणी आवच आपो आपणी हो। ए सारू करेचा। ए आंगलो। ए चार बेटीरो छ परिवार। ए दीच बेटारो संसार मांडन।
वा भाई वा, भाई वा।
अब परलोका चलेगी मारो रा।
बेटा रोवता तारा बेटी रोवता।
अरे भाई। ए आंगणो सुनो चाहे।